नमस्कार, मी विठ्ठल माधुबळे, राहणार खडकी पिंपळगाव, तालुका आंबेगाव, जिल्हा pune. मी सध्या माळुंगे M I D C Chakan या ठिकाणी ट्रान्सपोर्टच्या व्यवसायाच्या माध्यमातून त्या ठिकाणी कार्यरत आहे. कोरोनाच्या कालावधीमध्ये खूप उशीर किंवा वेळ असल्यामुळे सत्यवान सरांची भेट झाली आणि मनापासून इच्छा होती की वक्ता बनायचं किंवा भाषण करण्याची आपल्याला संधी वारंवार भेटत असते, पण आपल्याला बोलता येत नव्हतं. मग सरांशी भेट झाली, सरांनी अनेक मार्गदर्शन केले आणि त्यावेळी बॅचमध्ये विद्यार्थी कमी होते, सतरा ते अठराचा आम्ही त्यावेळेस होतो आणि आम्हाला संधी पण भरपूर भेटली त्यावेळेस. आणि सरांनी योग्य वेळी ते मार्गदर्शन केलं आणि आज त्याचाच फायदा की आज तालुक्यामध्ये जिथं जिथं संधी भेटेल तिथं तिथं भाषण करण्याचं मी त्या ठिकाणी करत असतो. तर प्रथमतः मी श्रद्धांजलीपासून सुरुवात करतो. उपस्थित सर्व शोकाकुल बंधू आणि भगिनी, पवित्र अशा या मुक्तिधाममध्ये वैकुंठवासी दादा यांना आज आपण अखेरचा निरोप देण्यासाठी आपण त्यांच्या पिंडदानवीच्या निमित्ताने या ठिकाणी सर्वजण उपस्थित आहोत. दादांच्या बाबतीत जर सांगायचं झालं तर काळ्याची सेवा करत असताना कामामध्ये राम शोधणारे दादा, आपल्या मुलांवरती चांगले संस्कार, चांगले आचार, चांगले विचार आणि त्यांना घडवण्याचं काम त्यांनी त्या ठिकाणी केलं. त्यांच्या पश्चात दोन मुलं, एक मुलगी, नातूपंतू असा विशाल परिवार त्या ठिकाणी राहिलेला आहे. आणि खऱ्या अर्थानं या कुटुंबाची ओळख एक प्रसिद्ध बैलगाडा मालक म्हणून, एक प्रगतशील shetkari म्हणून त्या ठिकाणी राहिलेले आहे. मग आमचे मित्र राजू शेठ असतील, आज भैरवनाथ ट्रान्सपोर्ट या व्यवसायाच्या माध्यमातून स्वतःचं कुटुंबाचं नाव पिंपरी चिंचवडसारख्या शहरामध्ये एका उंचीवरती नेण्याचं काम त्यांनी त्या ठिकाणी केलं. मग लक्ष्मण शेठ असतील, आज उत्तम प्रकारे शेती व्यवसाय त्या ठिकाणी करतात. मग हे कुटुंब आमच्या गावाच्या दडिंग जडणघडणीमध्ये आणि सामाजिक, शैक्षणिक, पारमार्थिक क्षेत्रामध्ये खूप मोठा सिंहाचा वाटा, खूप मोठं योगदान त्या कुटुंबाचं त्या ठिकाणी राहिलेलं आहे. आता ज्यांची प्रवचनरूपी सेवा ठिकाणी संपन्न झाली, हरिभक्तपरायण सत्यवान महाराज सहाने यांनी देखील आपल्या प्रवचनाच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं बाप काय असतो हा सांगण्याचा प्रयत्न त्यांनी त्या ठिकाणी केलेला आहे. महाराज भारताला माता म्हणतात, पांडुरंगाला विठाई म्हणतात, ज्ञानोबरायांना माऊली म्हणतात. साने गुरुजींनी श्यामची आई लिहिली, परंतु श्यामचा बाप लिहिलाच नाही. आज वेद, शास्त्र, पुराण, ग्रंथ, संपदा, संत, ऋषी सर्वांनी वर्णन केलं ते आईचं. कवींनी कविता केल्या आईवरती, निबंध झाले आईवरती, धडे झाले आईवरती, चित्रपट झाले आईवरती, नाटक सुद्धा झाले आईवरती. परंतु आज बाप, आज आज आपण बाप मनातून, घरातून, अंतःकरणातून वजा करून टाकला. काय दोष होता हो त्याचा? तर आयुष्यभर तुमच्या सुखासाठी झटत राहिला आणि कष्टच करत राहिला. परंतु तुमच्या एक वेळच्या जेवणाची चिंता जिला असते ती आई असते. तुमच्या आयुष्यभराच्या भाकरीची तरतूद जो करून ठेवतो ना तो बाप असतो. माझ्या बाळाला वाचवा, माझ्या श्रीकृष्णाला वाचवा म्हणणारी देवकी माता सर्वांच्या ध्यानामध्ये राहिली.
परंतु त्याच बाळाला, त्याच श्रीकृष्णाला टोपली टोपलीमध्ये घेऊन भर पावसाळ्यात यमुना नदी पार करणारा बाप वसुदेव आपल्या ध्यानातच राहिले नाही. प्रभू रामचंद्र वनवासाला जाऊ नये म्हणून रडणारी कौशल्य माता आपल्या ध्यानामध्ये राहिली. परंतु प्रभू रामचंद्र वनवासाला गेले म्हणून राम राम करत जीव सोडणारे बाप दशरथ राजा आपल्या ध्यानातच राहिले नाही. राजमाता जिजाऊंनी छत्रपती शिवरायांना घडवले हे सूर्यप्रकाश इतकं सत्य आहे. परंतु शिवरायांचं स्वराज्य मजबूत बळकट होण्याकरिता शहाजी राजांच्या हातापायामध्ये बेड्या पडल्या हे किती लोकांना माहीत आहे. मग राजमाता जिजाऊ लक्षात ठेवत असताना शहाजी राजांचं कर्तृत्व नाकारून चालणार नाही. आज या जगामध्ये, या विश्वामध्ये कर्णापेक्षा दानशूर व्यक्ती जर कोण असेल तर तो बाप आहे. वीस बावीस वर्ष आपल्या मुलीचं संगोपन करतो, पालन पोषण करतो आणि क्षणात तिचं कन्यादान जो करतो ना तो बाप असतो. आज पत्नीला पती गेल्याचं दुःख आहे, भावांना भाऊ गेल्याचं दुःख आहे, मुलांना वडील गेल्याचं दुःख आहे, नातवंडांना आजोबा गेल्याचं दुःख आहे. असो, अधिक जास्त न बोलता या दादांच्या जाण्यानं या परिवाराचे दुःख झालं ते दुःख सहन करण्याची ताकद परमेश्वर त्यांना देवो. मी माझ्या वैयक्तिक बुळे कुटुंबियाच्या वतीनं, माझ्या सर्व खडके आणि पिंपळगाव ग्रामस्थांच्या वतीनं, खडके गावातील विविध संस्थांच्या वतीनं या दादांना मनापासून भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि याच ठिकाणी थांबतो. रामकृष्ण हरी.